रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण शशिकांत महाराज कुलकर्णी डोंगरजवळेकर आपले पुनश्च एकदा स्वागत करत आहे माझा Hari Majha Samarth या यूट्यूब चॅनलवर. आता आपण उदगीरहून औसा येथे निघालेलो आहोत आणि औसा येथील भुईकोट किल्ला आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग जाऊया आणि औसा येथील भुईकोट किल्ला आपल्याला आज या ठिकाणी पाहायचा आहे. चला पाहूया औसा येथील भुईकोट किल्ला.
Hi bye hi bye hi like hi like और सबस्क्राइब कर दो. लाईक और सबस्क्राईब. मी खायला आज खायला काहीच घेणार नाही. चुप बरं, चुप बसा. नाही बोलतो दादा म्हणत बस. काय झाड दाखवल्या सगळं. लाईक और सबस्क्राईब कर दो. इकडे गेलो, इकडे दाखवा. लाईक लाईक और सबस्क्राईब कर दो. तुला काय एवढं अवघड आलीस काय? तुला सांगितलं होतं लाईक और सबस्क्राईब कर.
रामकृष्ण हरी. आपले पुनश्च एकदा स्वागत आहे माझा Hari Majha Samarth या यूट्यूब चॅनलवर. आता आपण आलो आहोत औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी. औसा येथील पुरातन किल्ला आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. चला तर मग जाऊया आणि औसातील हा पुराणा किल्ला पाहू आणि याची माहितीसुद्धा आपण जाणून घेऊ.
किल्ल्याचा प्रवेशद्वार आपण या ठिकाणी पाहू शकतो. किल्ल्यातील हे प्रवेशद्वार या ठिकाणी आहे. मेन गेटातून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. हा पुरातन किल्ला या ठिकाणी आहे. हत्तीचे शिल्प.
औसा किल्ला हा औसा जिल्हा लातूर या ठिकाणी सुप्रसिद्ध असा हा किल्ला आहे. औसा शहराच्या दक्षिणेला पाच पॉईंट बावन्न हेक्टर क्षेत्रात उभा असलेला हा भुईकोट किल्ला आहे. बहामनी राजवटीमध्ये इसवी सन चौदाशे सहासष्टमध्ये महमूद गवान याची बहामनीचा मुख्य वजीर म्हणून नियुक्ती झाली. आपल्या वजीरच्या काळामध्ये त्याने औसा हा किल्ला बांधला. खोलगट भागात असलेल्या या किल्ल्याचा मुख्य भाग लपलेला दिसतो. अगदी जवळ गेल्याशिवाय हा किल्ला दिसत नाही. किल्ल्यातील काही वास्तू व तटबंदीच्या काही भागावर तुर्क व युरोपियन स्थापत्यशैलीचा प्रभाव आपल्याला या ठिकाणी जाणून येतो.
असं.
औसा शहराला ऐतिहासिक व धार्मिकदृष्ट्या विशेष असे महत्त्व आहे. औसा या शहराचे हिजरी एक हजार चौदामध्ये मलिक अंबरच्या काळामध्ये अमरापूर असे नाव होते. औसा नगराची प्राचीन नोंद बदामीचा चालुक्य राजा विजयादित्य त्याच्या काळातील ताम्रपटात उच्छिव त्वरिषद असे आहे. उच्छिव त्वरिषद हा शब्द संस्कृत शब्द असून त्याचा श्रेष्ठ अथवा प्रमुख असा अर्थ होतो. जिनसेन या आठव्या शतकातील जैन लेखकाने औच्छ असा उल्लेख केलेला आहे. सुप्रसिद्ध कवी जैनमुखी कनकामर हा औसाचा रहिवासी होता. त्याने करकंड चरयू हा काव्यग्रंथ लिहिला. या काव्यग्रंथात त्याने औसा या नगराची असई असा उल्लेख केला आहे. प्राचीन काळापासून उच्छिव, औच्छ, असई, औसा अशी नवे नावे रूढ झाली असावीत. यादवकालीन खोलेश्वराच्या काळातील अंबाजोगाई शिलालेख शके अकराशे पन्नास यात उदगीरबरोबर औसाची नोंद आहे. यादव काळात औसा हे प्रशासकीय विभागाचे केंद्र म्हणूनही प्रसिद्ध होते. औसा येथील हा भुईकोट किल्ला, याचे क्षेत्रफळ चोवीस एकर तीस गुंठे आहे. किल्ल्याभोवती खंदक असून ते सध्याही चांगल्या स्थितीमध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो. खंदकामध्ये अनेक विहिरी आहेत. खंदकाला लागून किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी पहिला मोठा दरवाजा लागतो, त्यास लोहबंदी दरवाजा असे म्हणतात. दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर प्रत्यक्ष किल्ल्याच्या पहिल्या तटास अहश्मा नावाचा दरवाजा आहे. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी हा एकमेव दरवाजा आहे. लोहबंदी दरवाजा हे पूर्वाभिमुख आहे. किल्ल्यात एकूण दोन तट आहेत. आत राणी महाल, लाल महाल, पाणी महाल इत्यादी अनेक इमारती आहेत. किल्ल्यात परी बावडी, कटोरा बावडी व चांद बावडी या तीन महत्त्वाच्या विहिरी आहेत. बिदरच्या बहमनी राज्याच्या मुख्य वजीर मोहम्मद गवान याच्या काळात औसा हा किल्ला या ठिकाणी बांधण्यात आला. औसा या किल्ल्याला ऐतिहासिक काळात राजकीय महत्त्व होते. हा शहराला यादवपूर्ण काळापासून महत्त्व होते. इसवी सन तेराशे सत्तावन्नमध्ये बहमनी सुलतानने येथे आपली सत्ता स्थापन केली. या किल्ल्यावर पुढे पहिला बुऱ्हान निजामशहा याने ताबा मिळवला होता.
बरं.
निजामशाही विरुद्ध आदिलशाही आणि मोगल यांच्यात इसवी सन सोळाशे पस्तीसमध्ये झालेल्या तहाच्या फरनाम्यात औशाची नोंद आहे. मोगल बादशाह शहाजहान याच्या खास आदेशाप्रमाणे हा किल्ला जिंकून घेतला होता. मराठ्याच्या स्वातंत्र्ययुद्धात धनाजी जाधव आणि मोगल सेनापती झुल्फिकार खान यांच्यात या भागात अनेक चकमकी झाल्या होत्या. हैदराबादच्या निजामी संस्थांकडून अठराशे बावन्नमध्ये इंग्रजांनी हा भाग गहाण म्हणून घेतला होता. त्यांचा ताबा ह्या भागावर अठराशे सत्तावन्न अठ्ठावन्नपर्यंत होता. त्यावेळी कर्नल मेडिस टेलर हा ब्रिटिश कमिशनर म्हणून नळदुर्ग जिल्ह्याचा प्रमुख होता. इथली मठ परंपरा ही जुनी आहे. औसेकर महाराज, पडद्याप्पा मठ, कवकाडी बाबांचा मठ, गोसायाचा मठ, नंगेबाबाची समाधी अशा अनेक ऐतिहासिक वास्तूंनी संपन्न असे औसा हे शहर या ठिकाणी आहे.
इथे एक चोर आहे. खाली पोरं बॅटिंग बॉल खेळायला.
औसा किल्ल्यावर आजही सुस्थितीमध्ये असलेल्या आपण अनेक या ठिकाणी तोफासुद्धा या ठिकाणी आहेत.
पण
अनेक तोफा आपण या किल्ल्यावर आजही या ठिकाणी पाहू शकतो.
वर आहे है ना? आता वर जायचं. इथून वर येऊन किती जायचंय. इथं एक तो. वर जायचं. तिकडं वर जायला रस्ताच नाही ना. अरे नाही रे.
औसा किल्ल्याच्या बाहेरील तटाला लागून असलेली ही बावडी आपण या ठिकाणी पाहू शकतो. आजही चांगल्या सुस्थितीमध्ये व पाणी असलेली ही बावडी भव्य अशा स्वरूपाची आपण आजही औसा किल्ल्यामध्ये या ठिकाणी पाहू शकतो.
खाली बी जातोय.
फार प्राचीन व सुंदर असं बांधकाम या बावडीचं या ठिकाणी आहे.
हा, इकडे ये ना.
ते माणूस जाते भीतीच्या सरळ कोण जर थांबलं लपून.
जी वरी चढणारे आहेत ना ह्याला धरून त्यांच्यासाठी तर ते लागतं. अबे पण इथं लई जरा गॅप मोठा आहे. नाही खाली ओके आहे, पण वरी नाही.
चला इकडे.
भैया.
इथे जाऊन ना. इकडे.
आणि इकडलं पिण्यापेक्षा पाणी तिथलं पिलेलं शुद्ध येतं का?
तू चला.
त्यांनी तिथूनच शेंदून घेते. तिथं आहे की ते शेंदून घ्यायचं.
अगं.
इकडे गेलेत ना?
हं, चल. आपण आज या ठिकाणी हा औशाचा किल्ला या ठिकाणी पाहिला. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण.